तो फार कमी लोकांना खुपतो. रात्री मी अर्जुनाचं उदाहरण सांगितलं प्रभुलीला. आम्हा काय उचित ते पाहताच पुढे येत जे मोहे येणे चित्त व्याकुळ माझे, तरी श्रीकृष्णा तुला जाणावे जे उचित ते आम्हा सांगावे. मला कळत नाही योग्य आहे तो तुम्ही मला सांगा, अशी आपली वृत्ती असावी, त्याला मुमुक्षत्वाची भावना म्हणतात. जीवनामध्ये विचार काय असावा, डिसिजन काय असावा, निर्णय काय असावा, भगवद्गीतेकडे पहा. आचार काय असावा. प्राक्तनं वासना जालं नियोजयति माया मुने तथैव तिष्ठामि कृपणः किं करोमि अहम्. प्रभू रामचंद्रांनी 12 वर्षांचे असताना ऋषी वशिष्ठांना प्रश्न विचारला, गुरुजी मी 12 वर्षाचा झालो, आता मला कळायला लागले. प्रारब्ध कर्माच्या जंजाळामध्ये अडकलेला, वासनाच्या मोहजालामध्ये गुंतलेला, प्राक्तनं वासना जालं नियोजयति माया, पण मनुष्य जीवनामध्ये मानवी रूपामध्ये असा आचार मला सांगा की नराचा नारायण होईल आणि माझं हित होईल. What can I do? मी नेमकं काय करू? प्राक्तनं वासना जालं नियोजयति माया मुने तथैव तिष्ठामि कृपणः किं करोमि अहम्. कृपण म्हणजे भ्रमित झालेला, मोहित झालेला, गोंधळून गेलेला, आपल्या गावठी भाषेत बावचळून गेलेला. ज्यात सुख नाही, सुख देण्याचं सामर्थ्य नाही, त्या आयुष्यभर नव्हे जन्मच्या जन्म आपण सुख शोधतोय. जी वस्तू तिथं नाही ती वस्तू तिथं शोधतोय. आणि म्हणून भगवद्गीतेमध्ये दुसऱ्या अध्यायामध्ये 7व्या श्लोकामध्ये ज्या गीतेचा जन्म झाला त्या जन्माचं कारण कार्पण्य दोषोपहत स्वभाव पृच्छामि त्वां धर्म सम्मूढ चेताः यत् श्रेयस्य निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नम. मी आपला शिष्य आहे, आपणाला शरण आलेलो आहे आणि मला तुमचं ऐकायचं आहे, कृपया करून मला योग्य गाईड करा, मार्गदर्शन करा. आज हजारो लाखो कोट्यवधी विद्यार्थी शिकतात, त्यात असे किती विद्यार्थी आहेत की मी तुम्हाला शरण आलेलो आहे, मी नम्र आहे, मला उपदेश करा, मी ऐकायला तयार आहे. लोक ऐकून ऐकत नाही. ते दुर्योधनाच्या अवलादीचे एकदा कुंती मातेने कृष्णाला प्रश्न विचारला, अरे कृष्णा, तुला जर लोक देव म्हणतात तर देवाकडे असं आजच होतं का रे? माझी जाऊबाई कुंती, तिची 5 मुलं पांडव, नेहमी त्यांचं हित पाहतो.
मी तुझीच आत्याच आहे ना, मग माझ्याही मुलांचं कधी हित व्हावं असं तुला काही वाटलं नाही का? माझ्या दुर्योधनाला, दुशासनाला कधी चार गोष्टी सांगण्याचा तू प्रयत्न केला? त्यांचा आत्या, अर्जुनाला गीता सांगण्यापूर्वी, त्याचं हित पाहण्यापूर्वी मी दुर्योधनाला सांगायला गेलो होतो समेट करण्याच्या उद्देशाने. जाऊ दे, ती राजाची मुलं आहे, नाही निम्मा हिस्सा कमी निरसा कंच जमत असेल ते किमान 5 गावं. त्यावेळेला दुर्योधन म्हणाला, कृष्णा त्यांना सांग, अशी भीक मागून का राज्य मिळतंय आणि हिस्सा मिळतोय, गावं मिळतात. त्यांच्या मनगटामध्ये सामर्थ्य असेल तर त्यांना म्हणून युद्ध करा आणि मिळवून दाखवा. श्लोक सांगतो, सुत्यग्रेण सुतीव्रेण यावत भिद्यते मेदिनी विना युद्धेन दास्यामि किं पुनः पंचक खेटकम. सुईच्या आग्रावर मावून ती माती मी कपाळाला लावायला अंगारा म्हणून युद्धाशिवाय देणार नाही, तर 5 गावं कुठे? आणि तू मध्ये चमचा डोळू नको, मध्ये लुडबुड करू नको, आम्ही आणि ते पाहून घेऊ. कृष्णाने सांगितलं, ही अनीती आहे, हा अधर्म आहे, हा अन्याय आहे आणि त्यानं तुला तुझ्या जीवनामध्ये दुःख मिळेल, सुख मिळणार नाही, शांती मिळणार नाही, जीवनाचा सार हरवून बसली. हा अधर्म आहे. त्या वेळेला दुर्योधनाने काय उत्तर दिले हे का सांगायचं? आज समाजामध्ये असे काही माणसे काय सांगू नका, ते कीर्तन प्रवचन आम्ही रोज ऐकतोय, ते जे सांगतात ते आम्हाला पहिलंच माहिती. जानामि धर्मं न च मे प्रवृत्तिः जानामि अधर्मं न च मे निवृत्तिः केनापि दैवेन मधिष्ठितेन यथा नियुक्तास्मि तथा करोमि. श्लोक पुन्हा एकदा ऐका. दुर्योधन म्हणाला धर्म, मी पहिल्यांदाच सांगितलं, प्राध्यापक आहेत समोर, ते सांगतात त्या विद्यार्थ्याला वर्षभर शिकवलं आणि त्याला सांगितलं, बाबा चांगला अभ्यास कर, आई वडिलांनी इतका खर्च केलाय, हे तुझं महत्वाचं वर्ष आहे. सांगून सांगून थकले आणि शेवटी तो फेल झाला. मग विचारता, सर अहो तुम्ही त्याला सांगायचं निदान. अहो ते म्हणजे त्याला वर्षभर सांगत होतो, मी सांगत होतो, तो ऐकत होता पण आचरणात आणत नव्हता. ऐकणं म्हणजे आचरणात आणणं. ज्ञानोबारायाने ज्ञानेश्वरी ग्रंथाचं पसायदान लिहिल्यानंतर एक ओवी आहे, पुढती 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 या ग्रंथ पुण्य संपत्ती सर्व सुखी सर्व भूती संपूर्ण होईजे. पुढती पुढती पुढती, पुढे पुढे पुढे, ही ग्रंथ पुण्य संपत्ती आहे. आणि त्या संपत्तीनं जे संतृप्त होतील, तिचा उपभोग घेतील ज्ञानाचा, ते सुखी होतील. नव्या अध्यात्मे तरी अवधान एक वेळ दीजे, मग सर्व सुखाचे पात्र होईजे. हे प्रतित्योत्तर माझे उघड ऐका. पहिल्यावर सांगतो, पण त्यासाठी पात्रता असावी लागते. दुर्योधनाच्या वरती काय ऐकायचं ते? आता दिंडीमध्ये 100 माणसं असतात, दुपारच्या प्रवचनाला बसलं तर 25-30 असतात. तर 60-70 माणसांपैकी काही माणसं गाडीचं व्यवस्थापन आहे, काही स्वयंपाकाचं आहे, काही बाकीचं आहे, काही त्या आंब्याखाली, काही चिचखाली, काही बावळीखाली पडेल असतात. त्याला बरोबर अचूक माहीत असतं इथं नाश्ता आहे, इथं जेवण आहे. आपल्याला हे जर ऐकायचं नाही, सकाळी काकडा सुरू झाला तर काकडा ऐकायला काय हरकत आहे? काहीच जमत नसेल तर माणसं ऐकून ऐकत नाही. काय सांगत होतो? भगवंताची कृपा होण्यासाठी तीन गोष्टींची दुर्लभता जी आहे ती आवश्यकता आहे. मनुष्य जन्म मिळाला तो कळाला. दुसरा, आपल्या अंतःकरणामध्ये मुमुक्षत्वाची भावना, मुक्त होण्याची भावना अंकुरित व्हावी. जेलमध्ये अनेक कैदी होते, तर त्यांना बंधन असतं, बाहेर जायचं नाही, असंच जेवायचं, काम करायचं वगैरे वगैरे. आणि तो जो कोणी मुख्यमंत्री होता त्याचा वाढदिवस होता आणि अचानक त्याचा तिकडे दौरा लागला काही कामानिमित्त. आणि मग ज्या ठिकाणी गेला त्याला असं वाटलं की यांना काहीतरी आपण सफरे भेट द्यावी. त्याच्याकडून शब्द गेला. त्याला काही म्हणजे मंत्री म्हणजे सगळे फार मग कायदे असतात अशातला भाग नाही. त्यांनी सांगितलं कैद्यांना एकत्र येऊन त्यांना मिठाई द्यायची ठरवली. त्यांनी सांगितलं, तुम्हाला जे आवडेल ते मागा, तुम्हाला आज माझा वाढदिवस आहे ना, मी तुमच्यावर खुश आहे, तुम्हाला काय मागायचं ते मागा. मग कोणी कपडे मागितले, कोणी मोबाईल मागितला, कोणी घड्याळ मागितलं, कोणी बूट मागितला, पण एकाही कैद्यानं सांगितलं नाही मला यातून सोडा, या बंधनातून, या कैदेतून मला बाहेर काढा आणि मला मुक्त करा असं सांगितलं नाही. का नाही सांगितलं? त्याचं नॉलेज असावं लागतं. सांगितलं असेल नसेल सांगितलं तर पुन्हा सांगतो, ज्ञान आणि शहाणपण याच्यामध्ये फरक आहे. शहाणपण आणि ज्ञान याच्यामध्ये फरक आहे. Very different between two words, knowledge and wisdom. ज्ञान आणि शहाणपण. कलेक्टर झालाय, UPSC ची परीक्षा पास झालाय, तो ज्ञानी आहे, पण आई बापांना सांभाळीत नाही, तो शहाणा नाही. कुत्र्याला सांभाळतो ना, मांजराला सांभाळतो, माशांना सांभाळतो, पक्ष्यांना सांभाळतो. अरे कुत्रा मांजराला सांभाळतोय, म्हणजे आई वडिलांनी आपल्याला जन्म दिलाय, संस्कार केले, शिक्षण दिले, त्यांना सांभाळत नाही, तो कसला शहाणा? आणि म्हणून अलीकडे माणसं ज्ञानी झाली, शहाणी नाही. आणि ज्याच्या अंतःकरणामध्ये हा अंकुर फुटे ती माणसं शहाणी. जाण तेने गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषती. क्रमांक 2 सांगितला, आचार काय असावा? रामाने विचारलं मी वागू कसा?
काय मी वागू कसा? गीतेमध्ये त्याचं उत्तर आहे. तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा पूजा केली होया अपारा दोषा लागी. विहित कर्म करावं आणि निषिद्ध कर्म टाकावं. रामायण संपूर्ण चाललं तर लोभाच्या नादी लागून, क्रोधाच्या नादी लागून, मोहाच्या नादी लागून प्रभू रामाने कुठलाच निर्णय घेतला नाही. जीवनामध्ये दोन प्रकारची कर्म असतात, एक निषिद्ध कर्म आणि एक विहित कर्म. वागणं सांगतो मी, आचार काय असावा, रामायण आठवा. पण मग नुसतं आठवायचं म्हणजे नेमकं काय करायचं हो? ज्याला माणूस म्हणून कळाले त्या माणसानं हा श्लोक ध्यानात धरा, नाही श्लोक ध्यानात राहिला त्याचा अर्थ ध्यानात धरा. द्यूतम च मासम मदिराच वेश्या मृगयाच चौर्यम परद्वार सेवा एतानि सप्तव्यसनानि घोराति घोरम नरकम नयंती. द्यूतम च मासम मदिरा च वेश्या मृगयार्थ म्हणजे शिकार, चौर्यम चोरी, परद्वार सेवा, एतानि सप्त, ही सात व्यसन म्हणजे आवड, वासना, ही कर्म माणसाला नरकाला नेणारी आहे, तेवढी टाळणं हे निषिद्ध कर्म आहे. आणि विहित कर्म, हे विहित कर्म पांडवा आपुला अनन्य ओलावा आणि हेची परमसेवा मध्ये सर्वात प्रकारची. सुतारानं सुतार काम करावं, सोनारानं सोनार काम करावं, शिक्षकांनी शिक्षकाचं काम करावं, पोलिसांनी पोलिसाचं काम करावं, शेतकऱ्याने शेतकऱ्याचं काम करावं. फक्त काम करताना प्रामाणिकपणे करावं. हे विहित कर्म पांडवा, वर्ण आश्रम आणि धर्म यानुसार आपल्या वाट्याला कर्तव्य कर्म प्रामाणिकपणे चोख करणं ते विहित कर्म. प्रभू रामचंद्राने ते शिरसावंद्य मानलं आणि मातृदेवो भव पितृदेवो भव म्हणून आपल्या जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे त्यांनी आचरणाने निर्णय घेतले ते आजही हजारो वर्ष असले तरी आदर्शवत आहेत, जगात आदर्शवत आहेत. मी एका वाक्यामध्ये त्या प्रवचनात सांगितलं, पुन्हा एकदा सांगतो. आपल्या घरात आईचं नातं बिघडलं तर रामायण आठवा, रामाने काय निर्णय घेतला. भावाचं नातं बिघडलं, भांडण तंटा झाला, प्रॉब्लेम समस्या झाली, प्रभू रामाने काय निर्णय घेतला. आईशी कसं वागावं, बापाशी कसं वागावं, भावाशी कसं वागावं, बायकोशी कसं वागावं, मुलाशी कसं वागावं, मित्राशी कसं वागावं, शत्रूशी कसं वागावं, समाजाशी कसं वागावं आणि आपल्या शरीराशी आपण कसं वागावं, हे 9 प्रकार रामायणामध्ये आहेत. राहिला प्रश्न तिसरा, भक्तीचा. भक्ती कुणाची करायची?